नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण या चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ पाहतो, ज्यात शेती संबंधित असतील, त्यासोबतच आपल्या घरगुती काही जुगाडांबद्दल असतील, त्यासोबतच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती असतील किंवा शेतकरी शेतमजूर यांना सोयीचं एखादं काम असेल किंवा योजनांबद्दल असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टींवरती आपण या चॅनलवरती व्हिडिओ पाहतोय. मागच्या वेळेला मी तुम्हाला एक छोटंसं असं एक टॉर्च दाखवलं होतं आणि ते टॉर्च जे तुम्हाला होतं ना, ज्याचा फोकस जो होता खूप चांगला आहे आणि बऱ्यापैकी खूप एकदम बेस्ट आहे, मस्त वाटलं. ते टॉर्च मी त्याचा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलं होतं, ते बऱ्याच लोकांनी परचेस केलं, बऱ्याच लोकांचा फीडबॅक चांगला आलं. खूप चांगली गोष्ट आहे, धन्यवाद तुमचं. आणि धन्यवाद की तुम्ही त्याला प्रतिसाद देऊन तुम्ही तुमचा जो खर्च आहे तो वाचवलेत, एकदम तुमचं अभिनंदन. सोबतच मित्रांनो, त्यासोबतच मी तिथं एक तुम्हाला स्पीकर दाखवला होता, जो भोंगा म्हणा किंवा XYZ जे तुम्ही भोंगा वगैरे ज्या नावानं त्याला बोलत असाल, तर मिनी स्पीकरसारखं छोटंसं, तर त्याचा आवाज जो आपण जर का शेतावरती लावला, तुमचं पीक असेल, मका असेल किंवा एखादी ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा जो डुक्कर नासधूस करतात किंवा एखादं कोणतंही जंगल प्राणी त्या पिकाचं नासधूस करताय, अशा वेळेला तो पोंगा जर का तुम्ही शेतावरती लावला तर निश्चितच खूप चांगला तुम्हाला फायदा पाहायला मिळेल. मी तो असाच पोंगासुद्धा तुम्हाला त्यावेळेला त्याच व्हिडिओमध्ये थोडक्यात तो दाखवला होता. आत्ता मी बाहेरून शेतावरती आलो आणि लहान भाऊ आलं शेतावरती आणि ते तो पोंगा लावला आहे, त्याच्यामध्ये एक आवाज टाकला आहे आणि ते चालू आहे. तर ते मी तुम्हाला दाखवतोय कशा पद्धतीनं काम करताय आणि खूप दूरपर्यंत आवाज येत आहे. आत्ता मी जवळपास 1 2 3 4 5 6 7 गाठ्याच्या नंतर उभा आहे. हे बघताय, हे पाठीमागं गाठे आहेत, ठीक आहे. तर हे गाठे गेल्यानंतर तिकडे मका दिसताय, हा मका 4 बांध्या किंवा 4 गाठे मका आहे आणि त्यानंतर तो भोंगा लावला आहे आणि त्याचा आवाज येत आहे. तुम्हाला कदाचित आवाज येतही असेल, बघा तुम्ही ऐकून घ्या. कुहू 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 येतोय ना थोडंफार आवाज. तर कारण हा कॅमेरा आहे किंवा हा जो माईकचा आवाज आहे त्यामुळे तो आवाज जो आहे तो तुम्हाला थोडासा कमी जाणवेल, परंतु जसं जसं आपण तुम्हाला जाऊ तिकडं, परंतु बऱ्यापैकी मोठा आवाज आहे, खूप चांगला आहे, खूप जबरदस्त आहे. तुम्हीही तुमच्या शेतावरती तो वापरू शकता. चला तर आपण तो पाहूया आणि हा जुगाड नक्की कसा वाटेल ते तुम्ही नक्की सांगा. चला तर मी तुम्हाला दाखवतोय पुढच्या. हे बघताय मित्रांनो, हे इथं धान आहे आणि पुढं पण धान आहे, हे उन्हाळीचंच धान आहे. त्यानंतर मका आहे, मक्याच्या नंतर जो तुम्हाला सुक्कं सुक्कं झाड दिसतंय ना, हे वालं, इथून धान आणि हा लगेचच लागला इथं मका आणि आपण तिकडे जात आहोत. हे मिरच्याची वाडी आहे मित्रांनो, जे मागच्या वेळेला तुम्हाला दाखवलं होतं ते आहे. आणि ते तिकडे लावलं आहे जुगाड सुंदर असं. कसा वाटला तुम्हाला जुगाड आणि हा कसा वाटला भोंग्या, नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या शेतावरती तुमचं पीक वाचवण्यासाठी नक्की प्रयत्न करू शकता, नक्की परचेस करू शकता. याची सुद्धा परचेसची किंवा विकत घेण्याची लिंक जी आहे ते आपण सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देणार, तिथून तुम्ही जाऊन विकत घेऊ शकता. मित्रांनो, कसा वाटला जुगाड नक्की सांगा तेवढं कमेंट करून. आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि इतरांना सुद्धा पाठवा, इतर शेतकऱ्यांना सुद्धा पाठवा, इतर आपल्या मित्र सहकाऱ्यांना पाठवा, जेणेकरून याचा फायदा त्यांना सुद्धा होऊ शकेल. तर काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.